झेप्टोकडून ग्राहकांच्या जीवाशी खेळ केला जातोय, कारण मुदत संपलेले पदार्थ झेप्टोच्या गोदामामध्ये असल्याचं समोर आलंय. उल्हासनगरमध्ये असाच एक संतापजनक प्रकार घडलाय. झेप्टोच्या गोदामामध्ये मुदत संपलेल्या चपात्या आणि मशरूम आढळले. मनसेने केलेल्या पाहणीमध्ये धक्कादायक वास्तव समोर आलं. त्यामुळे ग्राहकांकडून संताप व्यक्त होतोय. दुसरीकडे स्विगीच्या गोदामात व्हेज आणि नॉनव्हेज फ्रोझन पदार्थ एकाच फ्रीजरमध्ये ठेवलेले होते असं देखील समोर आलेलं आहे.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा. झेप्टोला तिथे भेट दिली तेव्हा त्यांचे काही जे दही आहे ते त्यांची तारीख जी आहे, एक्सपायरी डेट झालेलं दही सुद्धा त्यांनी काउंटरवर फ्रोझन डिपार्टमेंटमध्ये ठेवले होते. तर मशरूम आणि चपाती यांची जी एक्सपायरी डेट आहे ती मुदत संपलेली आहे. म्हणजे अशाच जर एखाद्या जर गिरायकाकडे जर पाठवलं तर गिरायकाने जर चेक नाही केली आणि त्याने जर ते खाल्लं त्याच्यामुळे फूड पॉयझन होऊ शकतं. तो आम्ही फूड डिपार्टमेंटला बोलवून आणि यांच्यावर कारवाई करायला लावणार आहे इथे.